बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. नगर जिल्ह्यातील वैजापूर हे मराठवाड्याचं प्रवेशद्वार समजलं जातं. या ठिकाणी गेल्या अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला स्वच्छतेचा प्रश्न आता वेगवेगळ्या पक्षांच्या आणि लोकप्रतिनिधींच्या मध्यस्थीनं मार्गी लावला जातोय. प्रशासनाची या ठिकाणी साथ आहेत. वैजापूर नगरपालिकेच्या मुख्याधिकारी संगीता नांदूरकर या सुद्धा या मोहिमेत सहभागी झालेल्या आहेत आणि डॉक्टर दिनेश परदेशी सह माजी नगराध्यक्ष असलेले शिल्पाताई परदेशी आणि भाजप व मित्र पक्ष यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेली ही स्वच्छता मोहीम, जिचा आज पहिला दिवस आहे. नेमके काय संकल्पना आहेत, कशा पद्धतीनं या ठिकाणी ही मोहीम राबवली जाणार आहेत, कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये मोहीम जाणार आहेत आणि किती लोकांची टीम यावरती कार्य करणार आहेत, आपण जाणून घेऊया. वैजापूर नगरपालिकेच्या ज्या नगराध्यक्ष राहिलेल्या आहेत शिल्पाताई परदेशी, पहिले तुम्ही सांगा की कशा पद्धतीने या ठिकाणी ही मोहीम राबवण्याचं तुम्हाला सुचलं आणि किती दिवसांसाठी ही मोहीम तुमची, हे अभियान सुरू राहणार आहे आणि कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये तुम्ही जाणार आहात?
आता ह्यावेळेस आदरणीय पंतप्रधान मोदींजी यांची संकल्पना होती स्वच्छ सर्वेक्षण. त्या स्वच्छ सर्वेक्षणच्या अंतर्गत वैजापूर नगरपालिकेची गत 10 वर्षापासून नगराध्यक्ष असताना आम्ही विविध गोष्टींवर काम केलं. मग ते ओडी असो, प्लास्टिक बॅन असो, GFC म्हणजेच गार्बेज फ्री सिटी असो, त्याचबरोबर स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत संपूर्ण वैजापूर शहराची संपूर्ण प्रभागनिहाय स्वच्छता असो, विविध स्वच्छतेचे उपक्रम असो, असे अनेक उपक्रम गत 10 वर्षात आम्ही सगळ्यांनी मिळून राबवले. मग ते लोकप्रतिनिधी असो, गावातील सगळे नागरिक असो, सगळे प्रतिष्ठित असो, नगरपालिकेतले सगळे आपले कर्मचारी असो, CO असो, त्या अंतर्गत शहरामध्ये जशी स्वच्छता होती त्याची कल्पना तर वैजापूर शहरातील सर्व लोकांना आहेच. आता यावेळेस सेवा सप्ताह भाजपच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने वैजापूर शहरात देखील स्वच्छता व्हावी, स्वच्छतेत भर पडावी, कारण की आपण सर्वांना, मला काही वेगळं सांगायची गरज नाही आहे की गत 10 वर्षामध्ये नगराध्यक्ष असताना आणि त्याच्याही पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा वैजापूर शहराची धुरा होती आमच्याकडे, त्या अनुषंगाने वैजापूर शहर कसं होतं. आणि मला तर हे स्पष्ट मत आहे की गत 5 वर्षामध्ये आणि त्याआधी देखील वैजापूर शहराला जी पारितोषिकं मिळाली तर पारितोषिकेचे स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत निकष असतात. मग त्यामध्ये फक्त स्वच्छताच येत नाही तर लोकसहभाग येतो, त्याच्यामध्ये प्लास्टिक बॅन येतो, गार्बेज फ्री सिटी अंतर्गत गार्बेज वनरेबल पॉईंट्स म्हणजे GVP पॉईंट्सचं ब्युटिफिकेशन येतं. त्याच अंतर्गत आपण कचऱ्याचं विलगीकरण कसं करतो, म्हणजे ओला कचरा आणि सुका कचऱ्याचं विलगीकरण कसं होतं आणि सुक्या कचऱ्याचं विल्हेवाट लावताना काय प्रक्रिया होते आणि ओल्या कचरा जो असतो त्याच्या अंतर्गत आपल्याला खत निर्मिती करावी लागते, असे अनेक निकष असतात.
पण आपण सर्वांना कल्पना आहे की सध्या आता प्रशासकीय काळ आहे आणि प्रशासकीय काळांतर्गत टेंडरची मुदत ही संपलेली आहे. पण गत एवढ्या वर्षामध्ये तर मी पाहिलं नाही की टेंडर डबल रिकॉल झाला नाही प्रशासकीय काळात आणि स्वच्छता मोहीम ही जारी राहिली. पण कसं असतं की जे प्रशासकीय अधिकारी असतात त्यांच्याही कधी कधी काहीतरी अडचणी येतात. त्या अंतर्गत हा जो टेंडर रिकॉल व्हायचा होता तो झाला नाही आणि शहराच्या ही जी अस्वच्छता आहे ती वाढली आहे. पण आता प्रशासकीय अधिकारी काम करताना एकटे काम करू शकत नाही, त्यांना लोकप्रतिनिधींची जोड, त्याचबरोबर नागरिकांची जोड, त्याचबरोबर नागरिकांमध्ये पण ही आपल्याला अवेअरनेस पाहिजे की आपलं शहर आहे हे स्वच्छ ठेवणं आहे कोणत्याही परिस्थितीत. त्या अनुषंगाने भाजपचे तर आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत, पण त्याचबरोबर गावातील देखील सोशल ग्रुप म्हणजे जायंट्स ग्रुप असो, लायन्स ग्रुप असो, काही ॲक्टिव्ह महिला आहेत शहरामध्ये आणि पुरुष मंडळी देखील आहे की सगळ्यांना वाटतं की आपलं वैजापूर शहराने जो मानाचा तुरा सगळीकडे उंचावलाय. कारण मला सांगताना आनंद होतो की जवळपास 6-8 मार्चला महिला दिन असतो, 6 मार्चला वैजापूर शहराला आदरणीय राष्ट्रपतींच्या हस्ते दिल्लीला पुरस्कार मिळालेला आहे. म्हणजे ही काही सोपी गोष्ट नव्हे, सगळ्या निकषवर उतरावं लागतं आणि त्या अनुषंगानेच पारितोषिक मिळतं. आणि आमचा असं माझं तर मनापासून ध्येय होतं की 2023ला माझा कार्यकाळ संपणार आहे तेव्हा वैजापूर नगरपालिका ही संपूर्ण भारत देशामध्ये पहिल्या 10मध्ये आली पाहिजे. आणि सांगण्यास मनस्वी आनंद होतो की 2023ला माझा कार्यकाळ संपण्याच्या आत वैजापूर नगरपालिका ही संपूर्ण देशामध्ये 5व्या क्रमांकावर आलेली आहे. म्हणजे वैजापूर नगरपालिका ही नावाजलेली नगरपालिका आहे, हे नाव आम्हाला भविष्यात देखील टिकून ठेवायचं आहे. त्या अनुषंगानेच ही जी सेवा अभियानांतर्गत भाजपतर्फे, जायंट्स ग्रुपतर्फे, लायन्स ग्रुपतर्फे, सगळ्या सोशल ग्रुप्सतर्फे, नगरपालिकेतर्फे, CO मॅडमतर्फे आणि त्याचबरोबर सर्व कर्मचाऱ्यांच्या तर्फे आम्ही ही मोहीम हाती घेतलेली आहे. सांगण्यास आनंद होतो की आज तर मोहिमेची सुरुवात आहे आणि बघा आपण स्वच्छता करताना सगळ्या नगरसेवकांना सोबत घेऊन चालणं गरजेचं आहे. संपूर्ण शहरामध्ये 11 प्रभाग आहे आणि 11 प्रभागामध्ये आम्ही हे जे आजचा दिवस सोडून त्या व्यतिरिक्त 11 प्रभागाचे 11 दिवस आणि सगळ्यात शेवटचा दिवस म्हणजे शहरातील जी मुख्य बाजारपेठ आहे ती आम्ही स्वच्छतेअंतर्गत घेणार आहोत. आणि ही एक चांगली संधी आहे की ज्या ज्या प्रभागाचे जे जे लोकप्रतिनिधी आहे ते प्रत्येक नागरिकापर्यंत पोहोचू शकतील. कारण माझा अनुभव आहे की जरी प्रशासकीय यंत्रणा असली तरी जे नागरिक असतात ना ते मोकळ्यापणाने नगरसेवक म्हणा नगरसेविकांकडे येतात, अप्रोच होतात आणि बोलतात. तर ही एक संधी आहे की चालून आम्ही त्यांच्या घरी जाणार आहोत. त्या अनुषंगाने ते नक्कीच आम्हाला त्यांच्या अडचणी सांगतील, त्यांच्या अडचणी आम्हाला जवळून जाणून घेता येतील आणि त्यांच्या अडचणी आम्हाला ह्या नक्कीच स्वच्छतेअंतर्गत सोडवता येतील.
स्वच्छतेचा जो सप्ताह आहे तो या ठिकाणी राबवला जात आहे. लोकप्रतिनिधी पहिल्यांदाच रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत. स्वच्छतेसाठी महिला पदाधिकारी आहेत, शहरातील अनेक भागातील नगरसेवक आहेत. काय सांगाल थोडक्यात?
आदरणीय मोदीजींनी भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांना हा एक स्वच्छता सप्ताह म्हणून साजरा करायला सांगितलं की जेणेकरून स्वच्छतेचं महत्त्व लोकांनाही कळालं पाहिजे आणि जे कार्यकर्ते आहेत ते ग्राउंड लेवलला उतरून काम केलं पाहिजे. याच्यात दलित वस्ती सफाई मोहीम आहे, जे पुतळे आहेत पुतळ्यांचं सुशोभीकरण असेल आणि अशा जे जे दलित वस्ती जिथे कुठे घाण असेल, साईडचा एरिया असेल आउटसाईडचा तो साफ करणं, प्रत्येक नागरिकापर्यंत जाऊन स्वच्छतेचं महत्त्व समजून सांगणं हा याच्या मागे उद्देश होता. आणि या उद्देशाने आम्हाला जे भारतीय जनता पार्टी चा जो आदेश आला त्या आदेशानुसार संपूर्ण भारतामध्ये आज भारतीय जनता पार्टी सर्व मित्रपक्ष आज रस्त्यावर उतरले आहेत आणि संपूर्ण भारत देशामध्ये हा सप्ताह स्वच्छता सप्ताह म्हणून साजरा केला जातोय आणि त्या अनुषंगाने आम्ही आज इथे उतरलो आहोत.
आपल्यासोबत एक जबाबदार अधिकारी म्हणून ज्यांनी या मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता, कालच्याही मोहिमेमध्ये त्या सोबत होत्या, आजही आपण बघतोय की एक महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही जबाबदार पदावरती आहात म्हणून तुम्हाला टार्गेट केलं जातं किंवा तुमच्याकडे त्या गोष्टींची अपेक्षा ठेवली जाते आणि सगळ्यांची म्हणणे ऐकून त्यानंतर त्यावरती अंमल करायचा असतो. तर अनेक तक्रारी अनेक विभागातून अनेक प्रभागातून येत असतात, तर बऱ्याच ठिकाणी काही काही नाल्या अस्वच्छ आहेत आजही. तर त्यासाठी एक जबाबदार पदाधिकारी या नात्यानं आपण कसा पाठपुरावा कराल किंवा त्याला काय प्रतिसाद शासनाकडून मिळतोय? टेंडर बाबतीत पण विषय आहेत.
ओके. शासन आपल्या आपल्या नियमानुसार प्रत्येक शहर किंवा कुठली स्थानिक स्वराज्य संस्था किंवा थ्री टायर सिस्टम प्रमाणे अधिकारी नेमत असतं. मी पण वर्ग एक अधिकारी म्हणून मागच्या 25 वर्ष प्रशासनात काम केलेली एक अनुभवी अधिकारी या शहराला लाभलेली आहे आणि लोकांच्या प्रतिक्रिया निश्चित माझ्या मागच्या कारकिर्दीबद्दलच्या चांगल्या आहेत. परंतु इथे आल्यानंतर पहिले 2-3 महिने काम व्यवस्थित सुरू होतं, नंतर टेंडर संपल्याच्या कारणाने आमच्याकडे मनुष्यबळ कमी झालं. त्याच्यावर देखील मार्ग काढण्यासाठी नगरपालिका प्रशासनाने नगरपालिका फंडामधून टेंडर सुरू केलेलं आहे. परंतु आपण असं म्हणत असतो की यथा राजा तथा प्रजा. इथले जे कार्यकर्ते आहेत किंवा मोठे जे पदाधिकारी आहेत त्यांना स्वतःला जाणीव आहे की त्यांनी शहरासाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यामुळे आमची होणारी ससेहोलपट शासनाकडून मधल्या काळामध्ये काही प्रमाणात निधीची कमतरता झाली आम्हाला, त्याचा आम्ही वारंवार पाठपुरावा करत आहोत, पत्रव्यवहार आजही करत आहोत आणि शासन त्यांच्या हिशोबानुसार आम्हाला ते देईलही, त्याबद्दल दुमत नाही. परंतु शासन स्तरावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी असतात, त्यामुळे काही वेळेला निधी ताबडतोब खाली येत नाही. अशा परिस्थितीमध्ये लोकल प्रशासनाने ते सगळं साम्राज्य सांभाळायचं असतं, त्याप्रमाणे आम्ही सांभाळत होतो. परंतु ज्या वेळेला मनुष्यबळाची कमतरता होते त्यावेळेला एकटा सीओ, म्हणजे आपण म्हणत असतो की गाव करी ते राव न करी, तर एकटा सीओ किंवा सीओची 10-20 लोकांची यंत्रणा पुरेशी पडू शकत नाही. तरी देखील माझी पूर्ण यंत्रणा पूर्ण वेळ जिथे जिथे कचरा असेल तिथे ट्रॅक्टर भरून, घंटागाड्या भरून भरून उभं राहून काम करत होते. मी स्वतः देखील रस्त्यावर काम करत होते.
प्रत्येक नागरिकाने ही गोष्ट ॲप्रिशिएट केलेली होती, पदाधिकाऱ्यांचं लक्ष होतं, पण एक सर्टन लिमिट नंतर पदाधिकाऱ्यांच्या अनुभवानुसार त्यांना जाणवलं की इथे आपण मदत करण्याची गरज आहे. आणि मला अभिमान वाटतो की कालही आमदार महोदयांची टीम आणि ते सर्वजण आमच्यासोबत होते. आजही माजी अध्यक्ष महोदय आहे, सगळेजण त्यांच्या टीमसह सगळ्या सामाजिक संस्थांसह आमच्यासोबत आहेत. जिथे प्रशासनासोबत पदाधिकारी काम करतात त्या शहराचा वारसा मागेही कायम चांगला होता आणि पुढेही तो चांगला राहील अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना जी मदत लागेल ती आम्ही शासन स्वरूपात करायला नेहमी तयार होतो, पुढेही राहू. आणि येत्या इलेक्शनचा काळ बघता सर्वांना आम्ही सर्व प्रकारचं मदत आणि सहकार्य करून सगळ्यांचा फायदा नागरिकांना कसा मिळेल हे जे आमचं मूळ उद्दिष्ट आहे त्याच्यावर काम करणार आहोत. फक्त विनंती पत्रकार बांधवांना आहे की त्यांनी चांगल्या गोष्टी बघून चांगलं लिहावं, जेणेकरून आपण मीडियामध्ये जाताना जेव्हा लोकांना चांगलं सांगू तेव्हा त्यांना जाणीव होईल की पदाधिकारी स्वतः करताय तर आपणही करायला हरकत नाही आणि तेही त्यांचं घर अंगण स्वच्छ ठेवू शकतील. गांधीजींचं जे तत्व आहे स्वच्छ भारत, ते आपण खऱ्या अर्थाने राबवू असं मला या निमित्ताने वाटतं. धन्यवाद.
हे गाव करे ते राव काय करे अशी भावना या ठिकाणी वैजापूर नगरपालिकेच्या ज्या प्रमुख पदाधिकारी आहेत संगीता नांदूरकर यांनी व्यक्त केलेल्या आहेत. आणि आज डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या माध्यमातून जसं आपण म्हटलं की भाजप आणि इतर जे काही मित्रपक्ष आहेत त्यांच्या सहकार्यातून वेगवेगळ्या सामाजिक संस्था आहेत त्यांच्या माध्यमातून हा स्वच्छता मोहिमेचा सप्ताह साजरा केला जातो. 11 प्रभाग 11 दिवस या ठिकाणी स्वच्छतेचे पाहायला मिळणार आहेत.